महात्मा ज्योतिबा फुले व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशासाठी राज्यघटना तयार करून या देशात व्यक्ती स्वातंत्र्याला महत्त्व दिले. निसर्ग ज्याप्रमाणे स्वतंत्र आहे, त्याचप्रमाणे या देशातील मानव स्वतंत्र असावा हे त्यांचे धोरण होते. त्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून या देशाला राज्यघटना दिली. संपूर्ण मानवजातीला पूर्णपणे स्वातंत्र्य दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला एवढे महत्त्व महत्त्वाचे गिफ्ट दिले देऊनही काही अर्धशिक्षित लोकांच्या मनात असा प्रश्न आहे की डॉक्टर आंबेडकरांनी या राष्ट्रासाठी काय केले? त्यांची भूमिका राष्ट्रप्रती समर्पित नव्हती, अशा असा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात येतो. बऱ्याचशा भारतीय माणसाची मानसिकता या स्वरूपाची आहे. त्यांची मानसिकता बदलण्यासाठी व त्यांना त्यांची जाणीव करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राष्ट्रासाठी काय केले हे सांगण्याची आवश्यकता आहे.